गाथे भेटले का?
रामकृष्ण हरी.
आणि नवीन कोणी आला तर तिथं गाथे घेऊन थांबा बरं का, तिथं पलीकडे तिथं दोन जण थांबा.
आजपासून या त्रिशतकोत्तर अमृतमहोत्सवी वैकुंठ गमन सोहळ्याला प्रारंभ होतोय आणि या निमित्ताने गाथा पारायण होत आहे.
फक्त प्रत्येकाला विनंती काय की आपले 100 रुपये भंडारा डोंगराला, जिथं तुकाराम महाराजांना भगवंताने साक्षात्कार दिला तिथं 200 कोटीचं मंदिर चाललं.
त्यासाठी खूप सारं
आपण भंडारा डोंगराला देऊ.
एकीकडे पुरुष, एकीकडे स्त्रिया असं
हा, एक मिनिट उभे राहा. हे भरत महाराज आरोटे येतं, हे संस्थेत 4 वर्ष शिकले. भंडाऱ्या गोराडा डोंगरावर 6 वर्ष डोंगरावर राहिले आणि तिथं राहून गाथा पाठ केला यांनी. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. सगळा गाथा पाठ हे इतका स्वर गोड आहे. आता जाताना फक्त यांचा नंबर घेऊन जा, म्हणजे तुमच्या गावात एखादी कीर्तन द्या त्यांना. हा? असं बस झालं. हा
आणि अशा पद्धतीने इथे आता हे पारायण सुरू होणार आहे.
बर. आणि सध्या पालखी सोहळ्याचे अध्यक्ष आदरणीय हरिभक्तीपरायण गुरुवर्य माणिकजी महाराज मोरे यांच्या शुभ हस्ते होत आहे. सर्वांनी टाळी वाजवून स्वागत करायचे निर्णयाचं. घ्या कुंकू, बुक्का, हळद. यानंतर भंडारा डोंगर समितीचे विश्वस्त आदरणीय जगन्नाथ पाटील नाटक यांनी वर यायचे. नाटक पाटील या. ही व्यक्ती खूप छोटी आहे, पण ह्या व्यक्तीला पाहिलं का पुणे कलेक्टर ऑफिस पासून माणसं थरथर कापत येत मला.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम, जय जय राम कृष्ण, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
श्रवण
चिंतन विठोबाचे
तुका म्हणे मज घड त्याची सेवा,
माझ्या देवा पार नाही.
अंतरीची भेटो गोडी पाहे.
अर्थे गोपनी पुराणे नाश केला शब्द जाणे, विषय लोभी मने साधन हे पुरविले.
तो भक्तीचा डांगोरा कळी काळासी बराया, तुका म्हणे काळा
जय जय
तुका म्हणे तैशा दिसती नारी रिसाची या परी आम्हा कुठे.
स्त्रिया जातो तुका म्हणे थोरा कुठे.
आणि का दुसरे मज नाही आता.
देविले चित्तापासून.
पांडुरंग ध्यानी तुम्ही आई करे माझ्या विठोबाचे गुणा मन
योगक्षेम त्याचे जाणे जड
वाटवितरी धरोनिया
तुका म्हणे नाही विश्वास जाणे
प्राणी विचारोनी
सकळ धर्म मज विठोबाचे.
शांत दूषण अमृत अशन मोह शत्रु शासन काम भवानी बावजी शिष्य शिरोमणी अमृत संजीवनी वैराग्य शिरोमणी अमरेंद्र.
तुकाराम
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी,
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी,
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
संत
ज्ञानोबारायांच्या पादस्पर्शाने तथा ज्ञानोबारायाचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीने पावन झालेला तालुका, जगद्गुरु तुकोबारायांचे श्री गुरु बाबाजी चैतन्य महाराज ओतूरकर महाराजांच्या संजीवन समाधीने पुनीत झालेला तालुका, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवरायांच्या जन्माने दैदिप्यमान असलेला तालुका, अष्टविनायकापैकी 2 लेण्याद्री आणि ओझर 2 गणपती बाप्पाच्या वास्तव्याने शोभायमान असलेला तालुका आणि साधुवर्य साहदबाबा वायकर, सावळाराम बाबा पिंपळवंडीकर, कोंडाजी बाबा डेरे, मोहनानंद स्वामी, रामदास बाबा मनसोख, नारायण बाबा मनसोख, रावजी बाबा कुंभार, बालयोगी महाराज, नलावडे महाराज आदी आदी साधू संतांच्या कीर्तनाने ढवळून निघालेला तालुका, हर हुन्नर तालुका, जुन्नर तालुका च्या नियोजनातून पार पडत असलेला विशेष ओतूर ग्रामस्थ, ओतूरच्या 12 वाड्या, सगळे मळे, सगळे शिवार, सगळे पट, सगळ्यांच्या सहकार्यातून पार पडत असलेला हा जगद्गुरु तुकोबाराय त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवे सांगता सोहळा. आणि या सांगता सोहळ्याच्या निमित्ताने आज पुणे जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून बरेच वारकरी मंडळी आज उपस्थित झालेत, आणखीन येतील. तुम्हा सर्वांच्या चरणी मी विनम्र भावाने नमस्कार करतो. आपण या उत्सव समितीने आणि जगद्गुरु तुकाराम महाराज संस्थान देहू यांनी ही माझ्या वाट्याला दिलेली ही दुपारची ज्ञानसेवा, जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र. आणि या निमित्ताने आपण जगद्गुरु तुकोबारायांच्या चरित्राला आजपासून प्रारंभ करत आहोत. तसा इथून मागचा टाइम आपला 3 ते 5 राहायचा, परंतु 3 वाजता खूप ऊन राहायचं. मग म्हटलं आता हा मे महिन्यात सप्ताह म्हणून 4 ते 6 प्रवचन, एरवी काय राहायचं 3 ते 5 प्रवचन, 5 ते 6 हरिपाठ, 6 ते 8 कीर्तन, असं आत्तापर्यंत 6 उत्सवाचा हाच नियम राहिला. पण यावर्षी मात्र हे बदललं, या उत्सवासाठी बदललं. मग दुपारी 4 ते 6 प्रवचन, त्याच्या आधी हरिपाठ, 3 ते 4 हरिपाठ, 4 ते 6 प्रवचन आणि 6:30 ते 8:30 कीर्तन. कारण दिवस मोठा झालेला आहे, ऊन.
काय मला त्याच्याशिवाय मी पुढचा शब्द कधी बोलत नाही. कधी भाषण असो, काही असो, कुठेही असो, व्याख्यान असो, माझे 10,000 व्याख्यान झाले असेल. मी सुरुवातीचा माझा पहिला शब्द जगद्गुरु तुकाराम महाराज हा राहतो, मग मी नंतर दुसरा शब्द बोलतो. कारण आपण काही त्यांच्याविषयी बोलावं असं नाही, पण जगद्गुरु तुकाराम महाराजासारखा साधा भोळ्या गरीबातल्या गरीब साध्या भोळ्या जनतेला ज्ञान देणारा मला आतापर्यंत संत अजून दिसला नाही.
आता उठावेसे मना एक नारायणा.
तुका म्हणे भोगजे पांडुवाढला राग.
आता उठावेसे मना एक नारायणा.
करोने आरती आता ओवाळू श्रीपती.
आरती करणे नवस धन्य काळा दिवस.
भाऊ सकळा पुण्यवंता दोघे
आरती करणे नवस धन्य नित्य करते अवलोकन.
प्रभा आणि मुग्धा ओवाळते परमानंदा.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा म्हणे केशवा ते धरुणी राहिलो तटस्थ.
हे घे, मला घे.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
आरती ज्ञान राजा.
कैवल्य तेजा सेविते साधू संत करू गजरा माझा आरती ध्यान राजा. लोक कान जगी.